समीरची बायको जेव्हा दिवाळीचा फराळ बनवते तेव्हा समीरच्या अंगातील मस्ती.
ए माधुरी, थांब जरा ना, मी भिजवतो ना, तू बाकीची तयारी कर. करंजाच आहे ना पीठ?
हो.
हा, मग मी भिजवतो, तू बाकीची तयारी कर. मग सगळा तूच करशील, मी काय करणार मग?
वा, नवरा असावा तर असा.
मी करतो तुला मदत, तू काय टेन्शन घेऊ नकोस. एकटी किती करणार तू मग? चमायला. ए, पाणी थोडाच टाकू ना? काय ग? थोडा म्हणजे अर्धा तरी टाकायला लागेल आपल्याला. ही नवरी असली, अरे ही मनात लपली, तिचा नखरा पाहून काळीज. ए, मीठ थोडाच टाकू ना?
हो.
थोडाच टाकलाय, जास्त नाही. ही नवरी असली, अरे ही मनात लपली, तिचा नखरा पा. ए, जाड करू ना?
हो.
आईला हे काय रे असा चिकटतंय? छ्या. या आईला. वा. अरे काय चिकटतंय? ए, ए माधुरी, हे बघ काय. शे. अरे का? अरे हे बघ चिकटतंय नुसता. मला काय पीठ आहे? ए, मैदा बरोबर नाही काय दुकानात आणलेला? हे बघ काय. अरे सगळं हाताला चिकटला यायला. ए माधुरी, अरे बघ हे काय पीठ आहे.
खतम. Bye bye.
एवढं चांगली मी मेहनत घेतली.
गया.
काल.
करंजीचं पीठ आहे, करंजीचं पीठ आहे.
मी काय करायला गेलो ना की तुमच्या पोटातच दुखतं. चांगली मेहनत करतोय तुझ्यासाठी.
काय नको, जा.